नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळुदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला जे आपलं प्रोत्साहन भत्ताच्या संदर्भातील आपलं जे काम आहे मागच्या महिन्याचं, तर ते काम बघून आपण या महिन्यामध्ये आपल्याला दुरुस्त कसं करता येईल किंवा येणाऱ्या महिन्यामध्ये कशा पद्धतीने दुरुस्त कराल, हा व्हिडिओ रिपीट होत आहे, परंतु मागच्या महिन्याला काही बाबी दिसत नव्हत्या, तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या परत दाखवणार आहे. फक्त तेवढं बघा, 5च मिनिटाचा व्हिडिओ, पण हा व्हिडिओ तुमच्यासाठी असा उपयुक्त आहे की आपल्याला म्हणजे आपला एक एक महिना जातो, कदाचित आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा एकदम देखील येऊ शकतो, परंतु तो आपल्या शेजारच्या ताईला येणार, आपल्याला येणार नाही, असं होऊ नये म्हणून हा व्हिडिओ बघा. मी रिपीट करत नाही, परंतु त्याच्यातल्या काही ज्या गोष्टी सुटलेल्या आहेत फक्त तेवढ्या सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, तुमच्यासमोर हा MPR आहे, याच्या संदर्भात मी याच्यावर व्हिडिओ केलेला आहे, परंतु आज मी काही ठराविक बाबी या सांगणार आहेत किंवा आपण कुठल्यावर फोकस करायचा आहे हे सांगणार आहे. बघा, आपण आता MPRवर क्लिक करणार, तर याच्यातील आपल्याला जे महत्त्वाचे घटक आहेत, ज्याच्या ज्याच्याला आपल्याला 10-10 मार्क्स किंवा आपले 20 मार्क डिपेंड आहेत, तर आहे तो आपला पूरक पोषण आहार. बघा, याच्यामध्ये आपल्याला लाभार्थ्यांचा THR देणं, <clears throat> गरम ताजा आहार देणं, तर हे जे मॉड्यूल आहे तुमचं पूर्ण, तर हे जे मॉड्यूल आहे तर याच्यामध्ये तुम्हाला 30 पर्सेंटेज तुमचे आहेत, त्याच्यामुळे याच्यावर लक्ष केंद्रित करणं खूप महत्त्वाचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं, या डेटावर क्लिक करायचं. याच्यावर गेले म्हणजे आपलं नेमकं काय चुकलं किंवा काय लाभार्थ्यांचं राहिलं ते क्लिअर होणार. बघा, डेटावर मी गेली तर इथं तुम्हाला तुमचे जे आहाराचे दिवस आहेत, मग 3 ते 6चा असेल तर बघा एकच लक्षात ठेवायचं, 3 ते 6चा असेल तर इकडे येतील. बघा, इथं दिलेलं आहे डेज SCM, इकडच्या बाजूला आलं म्हणजे डेज THR, म्हणजे हा THRचा लाभार्थी असेल, इकडे असेल तर गरम ताजाच. तर असं आपल्याला आपले लाभार्थ्यांचं चेक करून घ्यायचं. बघा, स्क्रोलिंग करत जायचं, आपल्या कुठल्या लाभार्थ्याचे THRचे दिवस पूर्ण आले का, कोणाचं सुटलं तर नाही चुकून. तर अशा पद्धतीने आपल्याला 3 ते 6चं पण चेक करून घ्यायचं, 6 महिने तर 3चं पण, गरोदर स्तनदा इथं सगळे पूरक पोषण आहार आलं, त्याच्यामध्ये 6 महिने तर 3 वर्ष, 3 ते 6 आणि गरोदर स्तनदा हे सगळे आपल्याला घटक इथे दिसणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही THR check करू शकता. THRचं बी नाव आहे तुम्हाला, ते पण मी सांगितलं की इकडच्या बाजूला THR असतो, आपलं THRचे लाभार्थी. आता ही स्तनदा माता आहे, तर हिचा THR इकडे आला आणि लगेच इकडे एक बाळ आहे तर त्याचं गरम ताजा इकडच्या बाजूला, अशा पद्धतीने चेक करत जायचं आहे. बघा, असं स्क्रोलिंग करत जाऊन आपले शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत आपल्याला जायचं आहे. तर अशा पद्धतीने आता माझं लक्षात येईल की माझ्या कुठल्या बालाची हजेरी काही टेक्निकल कारणामुळे राहिलेली असेल काही, पण आपल्या ती लक्षात येऊन जाणार. तर याच्यावर आपल्याला आपला प्रोत्साहन भत्ता, आपलं किती काम झालं हे देखील आपलं सहज लक्षात येणार. लगेच बॅक जायचं. पूरक पोषण आहाराचा तपशील झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग पूर्वशालेय शिक्षण, याच्यावर देखील आपले 20% आहेत हे लक्षात ठेवा.
त्याच्यामुळे आपल्याला याच्यावर जाऊन मागच्या महिन्याला जो ऑक्टोबरचा मासिक अहवाल होता त्याच्यामध्ये शो होत नव्हता, परंतु याच्यामध्ये या महिन्याला मात्र दिसत आहे. तुम्ही नक्कीच क्लिक करून डेटावर क्लिक करून हे बघू शकता. बघा, तर अशा पद्धतीने लाभार्थ्यांचे आता हे शाळाबाह्य मुलं आहेत, म्हणजे जे मुलं बाहेरच्या शाळेत जातात ती वरची मुलं आहेत. पण त्याच्यानंतर मात्र जर तुम्ही पाहिलं तर इकडच्या बाजूला तुम्हाला बालकाचं नाव दिसेल. इथं कोणाचे 21 दिवस, कोणाचे 21, कोणाचे 16, कोणाचे 21 20, म्हणजे अशा पद्धतीने आपली हजेरी जी भरलेली आहे, आपण जी ऑफलाईन हजेरी ठेवत आहोत तर त्याच्याशी टॅली होते का हे पण आपण चेक करू शकतो. आणि याच्यावरून आपल्याला नक्कीच लक्षात येणार की आपले बालकांचे कोणत्या बालकाचे किती दिवस आले, ते देखील इथं अगदी क्लिअर कट तुम्ही बघू शकता. आता या महिन्याला दिसत आहे. त्याच्यानंतर आहे गृहभेटी, तर हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. याच्यावर आपल्याला 10 पॉईंट आहेत किंवा 10% आहेत, तर आपण डेटात जाऊन चेक करू शकतो आणि कुठली चुकली हे देखील आपण बघू शकतो. तर बघा अशा पद्धतीने कम्प्लिटेड इन ज्यांचं झालं त्यांच्या नावापुढे हे बघा या पद्धतीने ज्यांची चुकली. आता वास्तविक हा लाभार्थी माझा डिलीट झालेला आहे. मागच्या महिन्याला बी तो चूकमध्ये म्हणजे सुटलीमध्ये आलेला होता आणि ह्या महिन्याला पण दाखवत आहे, म्हणजे हा टेक्निकल फॉल्ट आहे. त्याच्यामुळे हा संकेत संजय भोई हा लाभार्थी मी डिलीट केलेला आहे ऑलरेडी. ऑक्टोबरला पण डिलीट केलेला होता, परंतु तरी देखील तिथं पण त्रुटी दाखवत होतं, म्हणजे तिथं पण त्याची मिस झालेलं दाखवत होतं आणि इथं पण दाखवते. मी याचं टेन्शन घेते, माझे 100% गृहभेटी आहेत, बॅग जायचं हे पण महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर वाढीची देखरेख हे देखील हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यावरनं तुम्हाला कुपोषण दिसणार आहे आणि ते नेमकं कुठलं कशा बालकाचं. आता बुटकेपणाचं प्रमाण आता म्हणजे 12 लाभार्थी आहेत, 66पैकी म्हणजे 12 लाभार्थी आहेत. मध्यम कमी वजन म्हणजे MWला 4 आहेत आणि मध्यम तीव्र कुपोषितला माझा <clears throat> 1 आहेत. अशा पद्धतीने आपल्याला बालकांचं म्हणजे आता मागच्या महिन्यापेक्षा माझं हे सुधारलेलं आहे किंवा याच्यामध्ये बदल झालेला आहे. तर मग आपल्याला आपल्या मासिक प्रगती अहवालामध्ये प्रोग्रेस होणं अपेक्षित आहे. म्हणजे त्या बालकांची कोणाची उंची वाढणं असेल, वजन वाढणं असेल, कुपोषणाचं प्रमाण कमी होणं. मग त्याच्यानंतर आपण इथं चेक करून पाहू शकतो की आपले नेमके हे बुटकेपणामध्ये किती लाभार्थी आले, कोणते आहेत नेमके. मग त्याच्यावर आपण पुढच्या महिन्याच्या गृहभेटीमध्ये आहाराच्या माध्यमातून आपण बघा अशा पद्धतीने आपण फोकस करू शकतो. अगदी सगळी माहिती येते. <clears throat> आता आरकान शाहरुख पाटील हा बालक मध्यम MCMला आहे तो, म्हणजे मध्यम बुटकेपणाचा प्रकार आहे. अशा पद्धतीने नावासहित आपल्याला येऊन जातं. तर मग हे पण आपण चेक करायचं जायचं, म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर सगळ्याच लाभार्थ्यांचं आपल्याला दिसणार आहे. बघा तुम्ही ह्या पद्धतीने बघत जायचं आहे. आधी टोटल लाभार्थ्यांचा आपण अशा पद्धतीने बघायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व बालकांचं हे बघायचं आहे, पण महत्त्वाचा भाग आहे. तर आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला जे बघायचे आहेत ते महत्त्वाचे जे मॉड्यूल आहेत तर ते आपले आहेत पूर्वशालेय शिक्षण, त्याच्यानंतर गृहभेटी, वाढीची देखरेख आणि त्याच्यानंतर जे वरचं आहे ते म्हणजे आपलं पूरक पोषण आहार. तर एवढे हे तुम्ही चेक करायचेच. डाउनलोड नाही केलं तरी चालेल आणि डाउनलोड जर तुम्हाला करायचं असेल तर डाउनलोड करणं काय एवढं कठीण नाही. तर बघा, तुम्हाला डाउनलोडचं पण दाखवून देते. तर आपल्याला बघा मासिक डाउनलोड करा, तर ह्या ॲरोला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ॲरोला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीचं पेज येतं. याच्यात तुम्हाला कुठलं डाउनलोड करायचं आहे, तुम्हाला वाटलं की कौटुंबिक तपशील मग आता सर्व रजिस्टर जर तुम्हाला डाउनलोड करायचं तर तुम्हाला इथं रिक्वेस्टवर क्लिक करावे लागेल. मी आता तुम्हाला एकच करून दाखवते. बघा, अशा पद्धतीने प्रोसेस सुरू होते. थोडं थांबावं लागतं कारण प्रक्रिया सुरू आहे आणि त्याच्यानंतर ते ॲटोमॅटिक डाउनलोड, मग आपल्याला परत क्लिक करावं लागतं. तुम्हाला दाखवते, थोडं थांबावं लागतं. पूर्ण रजिस्टर तुमचं कुटुंबाचं सर्व रजिस्टर, मग त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं कुटुंबातील व्यक्तींचे नावं सहित तुम्हाला ती माहिती त्याच्यावर दिसणार आहे. खूप मोठं आहे. तर मला असं वाटतं की मी आता ह्या महिन्याला हे डाउनलोड करून पाहते. तर मी डाउनलोड करते आणि रिक्वेस्ट केल्यानंतर थोडा वेळ हा लागतो. तर आपण ह्या प्रोसेसला लागलो तर याला वेळ लागतो. तर तुम्ही हे जे प्रोसेस सुरू आहे, प्रक्रिया सुरू आहे, थोड्या वेळाने तिथं ग्रीन अक्षर येतं, त्याच्यावर डाउनलोडवर क्लिक करायचं, आपलं रजिस्टर हे डाउनलोड होऊन जातं. याला वेळ लागतो. तर बघा, अशा पद्धतीने पुढच्या रजिस्टरला तुम्ही क्लिक केलं का तुमचं मागचं जे रजिस्टर आहे पहिलं केलेलं ते डाउनलोड होतं. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आता ह्या डाउनलोडवर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं म्हणजे तुमचं तर हे तुमची फाईल डाउनलोड सक्सेसफुली झालेली आहे. आणि आता सक्सेसफुली झालेली फाईल तुम्हाला आता कुठं बघायची पण दाखवून देते. आता मध्ये क्लिक करायचं, मध्येच बाहेर यायचं. बघा, आपल्या मोबाईलमधील हे सॅमसंगचा ऑप्शन दिसत आहे तुम्हाला पहिलाच. याच्यामध्ये माय फाईलमध्ये आपल्याला जाऊन ते बघायचं आहे. बघा, इथं माय फाईल ऑप्शन आहे, म्हणजे माय फाईल हे फोल्डर आहे. याच्यामध्ये आपल्याला ॲपमध्ये जायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला डाउनलोड याच्यावर तुम्हाला क्लिक करून याच्यामध्ये ती फाईल डाउनलोड झालेली आहे, नावासहित येईल, त्याच्यावर क्लिक करून आपण बघू शकतो. आता तुम्ही बघू शकता फॅमिली डिटेल्स. तर बघा, ही माझ्याकडे डबल हे झाली, तर याच्यावर क्लिक केलं का तुम्हाला ती फाईली दिसून जाणार. तर बघा, अशा पद्धतीने आता आपले तुम्ही झूम करून बघू शकता की किती कुटुंब झाले. कॅटेगरीनुसार आपल्याला कॅटेगरीनुसार तिथं येईल, अगदी व्यवस्थित आपण जसं टाकतो त्या पद्धतीने. तर तुम्हाला अगदी सगळी A to Z माहिती ही मिळणार आहे. बालकांची देखील आपलं कुठलं बालक आहे हे देखील नाव त्याच्यामध्ये कुटुंबासहित आपल्याला अशा पद्धतीने येणार आहेत. तर अशा पद्धतीने वाचा, सगळं टोटल इंग्लिशमध्ये आहे. आधी मराठीत होतं परंतु आता पूर्ण इंग्रजीमध्ये त्यांनी केलेलं आहे, कारण की कुटुंब सर्वेक्षण पुढे मागे मराठीत होऊ शकतो. तर बघा, तुम्ही या पद्धतीने बघू शकता लाभार्थ्यांची नावं ही 100% इथं येत आहेत. तर अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जर कुटुंब सर्वेक्षण रजिस्टर तुम्ही डाउनलोड केलं तर तुम्हाला आपल्याला ह्या पद्धतीने कुटुंबाची जे लाभार्थ्यांची नावं आहेत आणि ती लाभार्थ्यांची नावं आपल्याला आरामात ही अशा पद्धतीने दिसतील.
तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण काम करत आहोत, परंतु ते केलेलं काम आपल्याला आधी मासिक अहवालामध्ये चेक करायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला तुम्हाला जर वाटलं की मग ग्रोथ चार्ट रजिस्टर तुम्हाला डाउनलोड करायचं, तुम्ही करू शकता. माय फाईलमध्ये जायचं, बघायचं, जे पण तुम्हाला डाउनलोड करायचं आहे ते तुम्ही आरामात करा आणि ते केल्यानंतर माय फाईलमध्ये जायचं आणि ते चेक करायचं. तिथे आपल्याला सगळा डाटा हा दिसत असतो. जर तुम्हाला असा पाहायचा नसेल तर या पद्धतीने बघू शकता. तर एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.